दिनांक 9 जुलै 2024ला विधान परिषद सभागृहामध्ये माननीय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या अन्यायकारक घोषणेमुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी झाली. याविषयी माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी काही आमदार यांना सोबत घेऊन 2 दिवसात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय मंत्री रवींद्र चव्हाण, माननीय उदयजी सामंत, माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन सर्व शिक्षकांच्या तीव्र भावना व शिक्षकांवर झालेला अन्याय सांगितला. त्यानंतर माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री यांना कॉल करून सर्व माहिती दिली व हा प्रश्न तात्काळ निकाली काढून शिक्षकांवर होणारा अन्याय दूर करावा असे सांगितले. त्यानंतर माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माननीय आमदार निरंजन डावखरे व आमदार किशोर दराडे यांनी लगेच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. आपण निवडणुकीपूर्वी शिक्षकांना दिलेले अभिवचन, प्रचलित धोरणानुसार टप्पावाढ व इतर प्रश्न पूर्ण केले नाहीत, ते तुम्ही अभिवचन पूर्ण करून न्याय द्यावे ही विनंती केली. त्यावर मुख्यमंत्री असे म्हणाले की यावर तोडगा काढून निश्चितच शिक्षकांना न्याय देऊ. आज दिनांक 12 जुलै रोजी माननीय मुख्यमंत्री सभागृहामध्ये घोषणा करू शकतात. शेवटपर्यंत माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व आमचे प्रयत्न सुरूच आहेत व राहतील. शिक्षकांनो, थोडा संयम ठेवा, प्रयत्न सुरू आहेत, शेवटपर्यंत प्रयत्न करणार. जे घडत आहे तेच आपल्यासमोर मांडले. आपलेच विश्वासू प्राध्यापक भारत जामनिक, प्राध्यापक संजय रंगारी, प्राध्यापक खंडेराव जगदाळे व रहाटे काका.
पण तुम्ही टाका तो मेसेज टाका, मेसेज टाका. तुम्ही सीएम साहेब आता दिल्लीला गेले, पण सगळ्या शिक्षक आमदारांनी पायरीवर धरणं आंदोलन केलं आणि प्लस मराठा आरक्षणाच्या बरोबर शिक्षकांच्या प्रश्नाचे सभागृह बंद पाडून टाकलं. बरोबर? आम्ही सगळे उठलो होतो, साहेब पुढे होते, आम्ही सगळे त्यामुळे आणि बंद करून टाकला. रवींद्र चव्हाण साहेब, उदय सामंत साहेब, बरोबर, हे दोघंही या विषयामध्ये मध्यस्थी करण्यासाठी
तुम उधर चले गए थे क्या?
येणार आहेत. आम्ही टाकतो. ठीक आहे? आणि होणार.
पाच पाच घे ना, पाच दे.
जा. तुम्ही आता.